वळूयात पुढच्या बातमीकडे. Borivali रेल्वे स्थानकावरच्या 4.5 लाख रुपयांच्या फिल्मी स्टाईल दरोड्याचा पर्दाफाश करण्यात जीआरपी पोलिसांना यश आले. तांत्रिक विश्लेषण, Cctv आणि सूत्रांचा वापर करून 6 आरोपींना अटक करण्यात आली आहे. त्या आरोपींकडून 2,85,000 रुपयांची रोख रक्कम जप्तही करण्यात आली आहे. Ahmed sheikh, Mangalraj rai, Tanaji mane, Raju sheikh, Krishna kanjodkar आणि Suresh kulkarni अशी अटक करण्यात आलेल्या आरोपींची नावं आहेत. हे 6ही आरोपी Mumbai आणि ठाण्याचे रहिवासी असून त्यांच्यावर चोरीचे अनेक गुन्हे दाखल. या 6 आरोपींनी 11 सप्टेंबर रोजी Borivali स्थानकाच्या परिसरात तक्रारदाराचा पाठलाग करून 4.5 लाख रुपयांची लूट केली होती आणि ही सारी घटना Cctv कॅमेऱ्यानं टिपली होती.
दरोड्याचा गुन्हा Borivali रेल्वे स्टेशनला 11 तारखेला दाखल झाला होता. 11 तारखेला संध्याकाळी 4 वाजाच्या दरम्यान त्यातील जे फिर्यादी आहेत यांचे हे जे पैसे घेऊन आलेले होते त्यांचे पैसे 4 ते 5 लोक जबरदस्तीनं खेचून बॅग फाडून त्यातून 4.5 लाख रुपये घेऊन गेल्याचा असा हा गुन्हा दाखल होता. त्यामध्ये आम्ही Cctv footage आणि टावर लोकेशन, मोबाईलचा तांत्रिक तपास करून आणि त्या Cctv फुटेजमध्ये जे आरोपी होते त्यातले 1-2 आरोपी अभिलेखावर असल्याने त्यांचा तपास करून आम्ही यातून एकूण 6 आरोपींना अटक करून.